नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण मिठाचा वापर करून आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा म्हणजेच निगेटिव्हिटी कशी दूर करायची किंवा कशी घालवायची याची साधे सोपे 10 नियम आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे मीठ वापरताना कोणती गोष्ट लक्षात घ्यायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाचे काय महत्त्व आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या 10 पैकी एक उपाय नक्की करा. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी याचा नक्कीच उपयोग होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हो, व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका बरं का. चला तर चुटकीभर मिठाचा उपयोग करून आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी काढून टाकूया. मंडळी, आपल्या रोजच्या जीवनात मिठाला खूप महत्त्व आहे हे तर आपल्याला माहितीच आहे की मिठाशिवाय तर स्वयंपाक अपूर्णच आहे, कारण त्याशिवाय अन्नाला चवच येत नाही, हे तर आपल्याला माहितीच आहे. परंतु हे मीठ फक्त स्वयंपाकातच मदत करत नाही, तर ते मीठ आपल्या घरातील नकारात्मकतासुद्धा दूर करण्यास मदत करते. ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रातही मिठाला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आपल्या घराची वास्तू ही पूर्णपणे नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेने व्यापलेली असते. घरात काही वस्तू अशा असतात की ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे असे काही दोष असतात की त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. हेच दोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहे. तर आज आपण त्यातील एक उपाय जाणून घेऊया. हे उपाय आहेत मिठाचे. वास्तूत मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. चला तर मग आता जाणून घेऊया की मिठाचे उपाय काय आहेत, याने काय फायदे होते किंवा हे वापरताना कुठली काळजी घ्यावी. आपल्या प्रत्येकालाच असं वाटतं की आपलं घर नेहमी उत्साही, सकारात्मक आणि आनंदी राहावं, कारण घरात आनंदी वातावरण असेल तरच आपण सुद्धा आनंदी राहू शकतो.
आणि ते आनंदी ठेवण्याचा आपण नेहमीच प्रयत्नसुद्धा करत असतो, कारण ते जितकं आनंदी राहील तितकंच प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. परंतु काही वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असल्यामुळे घरात आर्थिक अडचणी येतात, भांडण होतात, कटकट होते आणि आरोग्याविषयीसुद्धा समस्या उद्भवतात. त्यामुळे ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण आता मीठ वापरताना कुठली काळजी घेतली पाहिजे ते पाहूया. मीठ नेहमी काचेच्याच डब्यात ठेवावे. आपण जर स्वयंपाकघरात मीठ वापरायला जे मीठ साचून ठेवतो, जे ठेवतो ते नेहमी काचेच्याच डब्यात ठेवायचं किंवा बरणीत ठेवायचं. तुम्ही म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरात जर मीठ असेल तर ते तुम्ही जर स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात जर तुम्ही ठेवलेलं असेल तर ते लगेचच काढा आणि ते काचेच्या बरणीत भरा. मीठ अजिबात वाया घालू नका. जेवढं लागतं तेवढंच आपण मीठ घेतलं पाहिजे, ते कधी वाया नाही गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे ते कधी जमिनीवर सुद्धा पडलं नाही पाहिजे. आणि मीठ थेट कोणत्याही व्यक्तीच्या हातात सुद्धा द्यायचं नाही, हातात द्यायचं नाही. आणि कोणी जर आपल्याला जबरदस्तीने ते देत असेल हातात तरीसुद्धा घेऊ नये. त्यामुळे भांडण होतात आणि नातेसंबंधात सुद्धा कडवटपणा येतो. मीठ कोणालाही आपण उसने देऊ नये किंवा उसने मागूसुद्धा नये. घरात नेहमी मिठाचा अतिरिक्त साठा करून ठेवा. म्हणजे संपलं एकदमच काही नाही आहे बरणीत त्याचा, मग मीठ आणायचं असं करायचं नाही. जरी तुमच्याकडे थोडं मीठ शिल्लक असेल वापरायचं तरी त्याचा एक्स्ट्रा साठा तुम्ही तुमच्या घरात नेहमी करून ठेवायचा. तर आता आपण मिठाचे काही साधे आणि सोपे जे उपाय आहे, जे नियम आहे, ज्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे फायदा होतो ते आपण जाणून घेऊया. तर पहिला उपाय, काचेच्या एका बाउलमध्ये थोडे खडे मीठ किंवा जाड मीठ घेऊन त्याच्यात आपण 4 ते 5 लवंग टाकायच्या आणि ते बाउल घराच्या कोणत्याही कोपऱ्यात आपण ठेवू शकतो. हा उपाय केल्याने आपल्या घरात पैशाची कमतरता कधीच होत नाही आणि असेल तर ती दूर होते आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरातील जे वातावरण आहे ते सुख समृद्धीने भरून जाते. आणि आपण मीठ आणि लवंगाचे पाणी जर घरात शिंपडले, जर समजा तुम्ही त्या काचेच्या बाउलमध्ये ते लवंग टाकून न ठेवता त्याचं पाणी करून जर घरात शिंपडलं तुम्ही तर घरात एक वेगळाच सुवास पसरतो आणि त्यामुळे घरात आनंदाचे वातावरणसुद्धा निर्माण होते.
आता उपाय दुसरा, जर समजा तुम्हाला कधी उदास वाटत असेल, थकवा जाणवत असेल, कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की आज आपलं मन खूप उदास आहे किंवा आज खूप थकल्यासारखं वाटतंय, तर त्या दिवशी काय करायचं, मिठाच्या पाण्याने अंघोळ करायची. असं आपण रोज तर नाही जमत आपल्याला, रोज नाही करू शकत, पण आपण ज्या दिवशी आपल्याला असं जाणवतं किंवा मग असं एनर्जी थोडी आपल्याला कमी वाटते किंवा अमावस्या असते त्या दिवशी आपण हे करू शकतो, गुरुवारी करू शकतो. असं केल्याने तुम्हाला स्वतःला असं तरतरीत असल्यासारखं आणि ऊर्जावान असल्यासारखं वाटायला लागेल. तुमच्या शरीरातील जो थकवा आहे तो सगळा दूर होईल आणि जे तुमचं उदास मन आहे तो चुटकीभर मिठाने दूर होऊन जाईल. आणि हा उपाय केल्याने डोक्यातील नकारात्मकता जी असते ती सुद्धा दूर होते. त्यामुळेच जर तुम्हाला असं कधी जाणवलं तर तुम्ही मिठाच्या पाण्याने अंघोळ नक्कीच करा. तर आता तिसरा उपाय, वास्तूमध्ये मिठाला विशेष महत्त्व दिलेले आहे. आपण मिठात पाणी घालून ते घरात ठिकठिकाणी ठेवू शकतो किंवा मग सर्व दिशांना आपण ठेवू शकतो. एकतर म्हणजे आपल्याला वाटेल त्या ठिकाणी किंवा मग प्रॉपर असं दिशा बघून. पण लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा हे पाणी बदलू तेव्हा ते घरात कुठेही सांडू नये व आपण किचनच्या सिंकमध्ये किंवा टॉयलेटच्या जे असतं तिथे आपण फ्लश करू शकतो. उचलताना फक्त आपल्याला तेवढी काळजी घ्यायची की ते घरात सांडू द्यायचं नाही. तर हा एक उपाय आपण करू शकतो. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे समजा बाथरूममध्ये वास्तुदोष असेल किंवा वास्तुदोष निर्माण होतो तर त्यामुळे काय करायचं, आपण एका काचेच्या बाउलमध्ये थोडे मीठ घेऊन बाथरूमच्या एका कोपऱ्यात ते भरून ठेवायचे. तर त्यामुळे काय होतं, बाथरूममधली जी सर्व जी निगेटिव्हिटी असते किंवा आपण अंघोळ वगैरे तर तिकडेच करतो ना, तर ते सगळं ऑब्वियसली तिथे ते जमाच होतं आणि मग सर्व जे ते निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा जे वास्तुदोष असतात ते काय होतात, नष्ट होतात. आणि असं केल्यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्यसुद्धा चांगले राहते, तसंच मानसिक ताणतणावापासून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. परंतु एकदा ते मीठ ठेवल्यानंतर त्याला हात लावू नका, म्हणजे आपण ते ठेवलं तर त्याला घडी घडी हात लावायचा नाही आणि थोड्या थोड्या दिवसांनी ते बदलत जा. यामुळे घरातून जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होऊन जाते. म्हणजे आपल्याला वाटेल तेव्हा 15 दिवसात, महिन्यातून आपण ते काय करायचं, जिथे जिथे मीठ ठेवलं आहे किंवा जिथे जिथे मिठाचं पाणी ठेवलं आहे ते.
आता उपाय नंबर 5, आपण मिठाने मूर्ती किंवा इतर गोष्टीसुद्धा स्वच्छ करू शकतो. घरातील मूर्ती असते किंवा अन्य जे सजावटीचं सामान असतं ते काय होत चालतं, हळूहळू ना फिकं पडत चालतं. तर आपण मध्ये मध्ये त्या वस्तू जर मिठाने स्वच्छ करून घेतल्या तर त्या वस्तू चमकतात सुद्धा आणि त्याच्यात जर समजा काही निगेटिव्ह एनर्जी आलीच असेल तर ती दूर होते आणि नव्याने सकारात्मक ऊर्जा त्या गोष्टींमध्ये सुद्धा निर्माण होते. आपण देवांच्या मूर्त्यासुद्धा याचा उपयोग करून स्वच्छ करू शकतो. आता उपाय नंबर 6, जर घरात कोणी सतत आजारी राहत असेल किंवा खूप दिवसांपासून आजारी असेल, आरोग्याविषयी त्यांच्या समस्या जास्त जाणवत असतील तर त्या व्यक्तीच्या पलंगाच्या शेजारी काचेच्या डब्यात मीठ ठेवल्याने फायदा होतो. आणि हे जे मीठ आपण ठेवणार आहोत ते आपण आठवड्यातून एकदा मात्र बदललं पाहिजे. आणि त्यानंतर उपाय नंबर 7, जर शुक्र विषयी आपल्याला काही समस्या असतील किंवा मंगळाविषयी काही समस्या असतील तर आपण मिठाचा उपयोग करू शकतो की आपण मीठ दान करू शकतो. हे खूप फायद्याचं ठरतं, कारण ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं जातं की हा मिठाचा जो संबंध आहे तो शुक्र आणि मंगळ ग्रहाशी दाखवला जातो. त्यामुळे आपण जर ते दान केलं तर त्याने आपल्याला निश्चितच फायदा होईल. त्यानंतर उपाय नंबर 8, हा उपाय शक्यतो सर्वांना माहितीच असेल आणि बरेच जण हा उपाय करत सुद्धा असतील. तर आता तो म्हणजे घर मिठाच्या पाण्याने पुसणे. मिठाच्या पाण्याने घर आपण पुसलं तर ते किती फायद्याचं असतं हे सगळ्यांनाच माहिती असेल, कारण आपण अमावस्याला किंवा शनिवारी मीठ आणि हळद टाकून तर फरशी पुसतच असतो. यामुळे घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. तसंच आपली जी धनसंपत्ती आहे त्याच्यातसुद्धा यामुळे वाढ होते. त्यानंतर उपाय नंबर 9, आपल्या स्वयंपाकघरातील मिठाच्या डब्यात जर लवंग ठेवले तर ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नेहमी टिकून राहते. म्हणून आत्ताच तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात जो मिठाचा डबा आहे तो स्टीलचा प्लास्टिकचा असेल तर तो लगेचच चेंज करा, तो काचेचा आणा आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 लवंग नक्की टाका. उपाय नंबर 10, जर आपल्या घरातील व्यक्तींना नजर लागली असेल तर मूठभर मीठ घेऊन त्यांच्या डोक्यावरून उतरवून घ्यायचं. त्यानंतर हे मीठ जे आहे ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. ते जर आपण वाहत्या पाण्यात सोडून दिलं तर जी काही वाईट नजर असेल, दृष्ट असेल ती दूर होऊन जाते अशी मान्यता आहे. लहानपणापासूनच आपल्या घरात आपली आई, आपली आजी असं हे नेहमी करतेच.
तर मंडळी, हे होते Mithache fayde, त्याचे महत्त्व, त्याचे उपाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये तुम्ही कुठला उपाय करणार तो सुद्धा मला सांगा. तुम्हाला कुठला छान वाटला, योग्य वाटला किंवा यामुळे तुम्हाला फायदा झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर पण करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा व्हावा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलवर नेहमीच मिळेल. आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला जर पाहिजे असेल तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी हे मिठाचे उपाय नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.